देवभूमीत दोन पराक्रमी शक्तींची भव्य भेट, मारुती व मच्छिंद्रनाथ यांचा अद्भुत संघर्ष, आकाशात स्थिर झालेले पर्वत, मंत्रशक्तीने थिजलेला वानर आणि या भेटीनंतर सुरू झाला मच्छिंद्रनाथाचा स्त्री राज्याकडे जाणारा अद्भुत अध्याय. मित्रांनो, मी अनघा व्यंकटेश ज्योतिष चॅनलमधून आज आपण श्रवण करूया नवनाथ पारायण अध्याय तिसरा. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीशा रुक्मिणीवरा आदिपुरुषा पुंडलिक वरदा पुंडरीकाक्षा सर्व साक्षी जाणता तू. हे जगत्पालका जगन्नायका ब्रह्मांडावरी यादव कुळ टिळका आता भक्ती सारी दीपिका ग्रंथार्थ दृष्टी मिरवावी. मागिले अध्यायी सिद्ध साधन श्री मच्छिंद्रनाथा आले घडून. उपरांतिक भस्मदान सरस्वती ते तेणे केले. केले परी दैवहत तिने टाकिले गोमहित परी फार ठाकली अद्वैत वैत अतिहीन प्रारब्धी. घर पुरत पुसत लाव आला तो निर्दैवपणे पदी लोटिला की पुढे मांदूस येता वहिला अंध होय आवडीने. की अवचट लाधला चिंतामणी तो आवडी गोवी गोफणी की खडा म्हणोनी देतो झाकोनी कृषी शेती टाकीतसे. की अवचट ला लाधता पियुष घट विष म्हणोनी करी वीट तेथी विप्र जाया अद्वये पाठ नाऊलिसे सर्वस्वी. सहज काननी फिरता फिरता जाऊनी बैसे कल्पतरू खालता परी दैव इच्छे भूत खाईल आता तन्नाये नाडली. की कामधेनू गृही आली ती बाहेर बळेची दवडली तन तन्याये परी जाहली नाऊ नाडलीसे सर्वस्वे. करी बाण ढाळिता खेळीमेळी निधान लाधला हस्तकमळी तो गार म्हणोनी सांडिला जळी महाडोही निर्दैवे. की सहज आतुडे हाती परिस खापर म्हणोनी टाकीतसे त्यास. की घरा आला राजहंस वायस म्हणोनी दवडिला. की हार देऊ देव उदित परी त्यासी भासले परमभूत तन्याये विप्रकांतेस घडोन आले महाराजा. एरीकडे मच्छिंद्रनाथ पूर्व समुद्री जगन्नाथ करोनी सेतू बंधा येत रामेश्वर दर्शनी तो श्वेती येऊनी करी स्नान अवचट देखिला वायुनंदन क्लेश शरीरा जरा व्यापून सान शरीरी बैसला. तया संधीत मेघ वर्षाव करिता झाला सहज स्वभाव दरडीव करोनी गुहा वास्तव करता झाला मारुती वरुनी वर्षाव पर्जन्य करीत एरुईकडे दरडीव करीत. ते पाहोनी मच्छिंद्रनाथ विस्मया ते पावले पावला परी हटकोनी बोलत म्हणे मर्कटा तू मूर्ख बहुत आता करसी सदन निश्चित स्वशरीर रक्षावया. पर्जन्य वर्षे विशाळधार यात कधी करसील घर जैसे तस्करी लुटलियावर दीपा तेल भरीतसे. की बाईल गेलिया झोपा केला तैसा न्याय घडोनी आला. की स्वसदना ते पावक लागला कूप खणी विझवावया. की ग्रीवे पडता काळ फास मग वाचिता होय अमर स्तोत्रास. की परमपीडिता तृषार्तास कूप म्हणू खणू म्हणतसे. की हृदयी पेटला जठरानळ कामधेनूची इच्छिती फळ. किंवा मेघ ओसरल्या बीजे रसाळ मही लागी पेरीतसे. तन्यायी पर्जन काळ सदन करीसी उतावीळ तस्मात मूर्ख मर्कट वाचाळ मिरवू आलासी पुढारा. ऐसे ऐकोनी वायुनंदन म्हणे चतुर आहेस कोण. एरू म्हणे जती पूर्ण मच्छिंद्र ऐसे मज म्हणती. एरू म्हणे तू ते जती कोणे अर्थी लोक म्हणती नाथ म्हणे प्रतापशक्ती आहे म्हणोनी वदतात. यावरी बोले वायुसुत आम्ही अधिक तो जती हनुमंत तुम्ही नूतन जती महित एकाएकी उदेला. तरी आता असो कैसे की मारुतीच्या शेजारास भावे राहोनी एकवेळेस वरिले आहे महाराजा. तेही कला सहस्रांशी मातेला दिली महापरेशी ते तुज दावितो या समयासी. तया पासाव जे प्राप्त झाले. तरी त्या कळेचे निवारण करोनी दावी मज कारण नातरी जती ऐसे नाम सोडोनिया जाईका. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कोणती कळा ती दावे माते तिचे निवारण श्री गुरुनाथ करी जाण निश्चये. तैसा श्रीराम असता शयनी पाहे मारुती वृक्षा करुनी नाना पर्वत टाकी उचलोनी राम शरीरा एजोनिया. परी रामे न सोडिता शयन सज्ज करुनी चाप बाण सकळ पर्वताकार निवारण करीतो. तन्यायी श्री गुरुराज सकळ अर्थी पुरवील चोज सकळ ब्रह्मांडाचे ओझे नखाग्री धरील तो. तेथे तुझे मर्कटा कथा किती असे दावी आता फार करे करशील पाषंडता झोकशील कवळीने. तरी आता का करीसी उशीर दावी चमत्कार. ऐसे ऐकिता वायुकुमार पूर्ण चित्ती शोधला. उड्डाण करुनी जाय एकांता तेथे घरी भीमरूपता न कळता त्यासे जात पर्वता उचलोनिया फेकिले. नभमंडपी ढगासमान पर्वत येतसे पंथी गगन. ते मच्छिंद्रनाथे दृष्टी पाहून स्थिर स्थिर म्हणतसे. वातप्रेरक मंत्रशक्ती वाटेत कोंदले पर्व पर्वती तो एरीकडे आणिक मारुती दुसरा पर्वत फेकीतसे. तो दुसरा म्हणता तिसरा येत चौथा पाचवा शतानुशत. मग एकची मंत्रे करोनी वात ठाईचे ठाई रोधिला.
जैसे कंदुक बाळ खेळती मधे अटकता परते पंथी तन्याय झाला पर्वती ठायीच्या ठायी जाती ते. एरीकडे वायुनंदन पर्वत परतता दृष्टी पाहून पूर्ण क्षोभला जेवी कुशाण महाप्रळयकळीचा. मग महापर्वत एक विस्तीर्ण उचलोनी बाहू मस्तकी आपुन फेकवा तो मच्छिंद्रनाथाने निजदृष्टीने देखिला. मग अब्जी उदक घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून सबळ झुगारोनी पाणी वायुनंदन सिंचिला. तेणे भरोनी शरीरी वात चलन वलन सर्व सांडित ऊर्ध्व झाले दोन्ही हात मोळी पर्वत पाहिला. मग ते जैसी स्तंभावरी रचली म्हणती द्वारकापुरी तेवी मारुती शिरावरी पर्वता ते मिरवितसे. खाली टाकावया न चळे बळ जेवी विरला हस्त विकळ पदी चा चालावयाही बळ काही एक न चाले. ते पाहुनिया दीन बाळ रुधिर कवळी ता ताणील. मग प्रत्यक्ष होऊनी रसाळ सोडी सोडी बाळा ते. ते अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ पुन्हा प्रेरिला मंत्रवात. मग मोळीचा उतरोनी पर्वत ठाईचे ठाई ठेवीतसे. मग चलन वलन वात शक्ती संगीत झाली देहस्थिती. मग समीप येऊनी नाथाप्रती धन्य धन्य म्हणतसे. यावरी बोलता झाला अनिल बा मारुती तुझे न चले बळ तुज मज अति निर्बल बांधोनी केले सिद्धाने. जेणे तुझिया बापा बांधिले त्यासी तुझे भय काय आले त्याचे आचरण तैसे झाले भक्ती शक्ती अघटित. म्हणसी सिद्धाची मंत्रशक्ती अघटित असे वदता उक्ती तरी माझी भक्ती गुरुची शक्ती ईश्वरी वाचा म्हणता तै तुल्या पाच शक्ती क्रियांवतांसी सकळ देवता होती दासी. ऐसे ऐकोनी अंजनी सुतासी परमानंद मिरविला. या उपरांतिक मच्छिंद्रनाथ मारुत मारुती यांच्या चरणी लागत म्हणे येथोनी तुमचे सख्य उचित मजवरती असो का. मग प्रसन्न चित्ती समीर मारुती म्हणती बारे त्वकार्यार्थी आम्ही वेचोनी आपुली शक्ती मग सुख संपत्ती तुज देऊ. जैसे दानवांच्या काजा कवी महाराज उशना वर्ते ओझा तेवी त्वकार्यार्थ भोजा शक्ती आपुली वेचू आम्ही. की सागरी टिटवी अंड्याकरता आपल्या शक्ती झाला वेचिता तेवी महाराजा त्वत्कार्यार्था शक्ती आपुली वेचू की. की विधींच्या संकटात विष्णू मत्स्यावतार घेत तन्याये त्वकार्यार्थ शक्ती आपली वेचू की. की अवश्य ऋषींची शाप पृष्टी स्वये विष्णू झाला कष्टी तन्यार्थ तुजसाठी शक्ती आपुली वेचू की. की रामाच्या उपयोगासी कपी गेले सीता शुद्धीसी तन्याये तुज शक्ती आपली वेचू की. ऐसे वरद वाग्रत्न आपुनी प्रीती वायुनंदन म्हणती बारे तीर्थागमन जती नाम मिरविका. यावरी बोले मच्छिंद्रनाथ जती माने होऊन विख्यात परी एक कल्पना उदेली चित्तांत त्या भ्रांतीचे निवटिका. एरू म्हणे कल्पना कोणती उदेली का मना तुझे चित्ती. नाथ म्हणे तू सर्वज्ञ मूर्ती आयुष्य भविष्य जाणसी. ऐसी सर्वज्ञ असोनी नीती विवाद केला का मजप्रती. आणि भेटी झाली नागाश्वत्थी तुझी माझी पूर्वीच. ते शाबरी विद्येचे कवित्व करवोनी वर दिधला त्यात. ऐसे असोनी सखया माहीत रळी व्यर्थ का केली. यावरी बोले वायुनंदन बा तू करिता श्वेती स्नान तेव्हा तू ते ओळखोन तुजपासी मी आलो. तू कवी नारायणाचा अवतार जननी भेदिले मच्छोदर हे माहीत परी कल्पनेवर चित्त काही उदेले. की नागपत्री अश्वत्थासी वर ओपिला देवे तुजपासी. परी त्या सद्विद्येचे सामर्थ्यासी पाहू ऐसे वाटले. यावरी पुढे कार्य आणिक पडले तू ते लौकिक. तेथे टिकाव धरणे कौतुक म्हणोनी शोध शोधिला. तरी बा आता येथोनी गमन स्त्रीराज्यासी करावे मज लक्षून. तेणे नातळे पुरुष प्रवेश पूर्ण परत्र भुवनी तोपावे. बारे झाले तुझे दर्शन तुजसी आहे माझे कारण. मज मस्तकीचे ओझे उतरणे तुझे हाते होईल. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसा झालासी ऋणी व्यक्त. सर्व कामा ते वायुसुत सांगोपांग निरोपी. एरू म्हणे योगद्रुमा रामाचे पडले दास्य आम्हा. सीताशुद्धी पाहोनी उगमा लंकापती मारविला. ते सीता घेऊनी अयोध्ये जाता परी सीतेच्या कामना वैधली चित्ता. आहे दासत्व मारुतीकरिता मही लागी हा एक. तरी हा असो बा संपूर्ण संपन्न कांता धन सुत एक सदन. जरी वितुळे सुख संसारी साधन कांते मागे होतसे. तरी या मारुतीसी कांता करोनी भोगवू सर्व सुख संपन्न. परी ब्रह्मचारी मम भाषण मान्य करील की नाही. तरी याते वचनी गोवून गृहस्थाश्रमी करावा वायुनंदन. ऐसे सीतेने कल्पून पाचारिले आम्हा ते. जवळी बैसवून स्नेहाने स्वकरी मग मुख कुरवाळून म्हणे बा मारुती तू धन्य तिन्ही लोकी अससी पै. परी बा माझे एक मागणे देसील तरी उत्तम मानीन. यावरी तूही नकार मज लागून देणार नाही सहसाही. उदार वेचिती आपुला प्राण परी नकार न देती वाचे करून. शिबिरायाने कपोताकारणे मांस दिधले रती रती. पाहे स्त्रियाळ उदर किरती. बाळ दिधले याचका हाती तन्याये त्यास पंक्ती तूही अससी कपींद्रा. ऐसे ऐकता जननी वचन परम तोषला वायुनंदन. म्हणे माय हो कामना कोण उचित करी देईन मी.
एरी म्हणे करतलभाष देसी आपल्या सद्भावास. तरी मम कामनेची हौस दृश्य करीन तुज बारे. मग करी कर ओपोन शेवटी म्हणे मागाल ते कामना होटी. ते मी देईन चित्तसंतुष्टी मिरवीन जननी ये. एरी म्हणे मम कामना तुवा आचरावे गृहस्थाश्रमा. कांता करोनी संसार उगमवा सर्व सुख भोगावे. ऐसी एकदा वाघवटी सप्रेम खोचला आपल्या पोटी. म्लान वदन चित्त हिमपुटी परमसंकटी पडियेला. मग न देता मातेसी काही उत्तर येऊनी बैसला रामासमोर. परी चित्तवृत्ती कोमित मुखचंद्र श्री रघुत्तमे पाहिला. मग जवळी पाचारून हृदी धरित आली दयाळ आई. म्हणे बारे तुझा व्यर्थ केवी मुखचंद्र वाळला. मग प्रांजळी सर्व कथन श्रीरामा ते निवेदून नेत्री अश्रू म्लान वदन. मी करोनिया बैसलो. परी अंत साक्ष रघुकुळ टिळक म्हणे वाया न मानी दुःख. स्त्री राज्याच्या स्त्रिया सकळीक कांता असती तुझ्याची. तरी बा याचे एक कथन कृत त्रेत द्वापार कली पूर्ण. या चौहो युगांते म्हणती निपुण चौकडी एकही असे. तरी बा ऐशा चौकड्या किती तीनशे शहाण्णव बोलती मिती. तू ते माते चोहोही चौकड्याप्रती जन्मा येणे आहेची. मी नव्याण्णवावा रामशीती तूही नव्याण्णवावा मारुती. आणि लंकाधीश याच नीती नव्याण्णवावा असे की. यावरी चौदा चौकड्यांचे राज्य रावण करील ऐसे बोलती वचन. परी चौदा अंकीचा आकडा मागून आंख नेला विधीने तो. मग उरला वरील एक चतुर्थ तितुक्या चौकड्या राज्य करीत. परी सांगावया कारण त्यात आपण मारोनी येतसे. मग आल्यावरी स्त्री राज्यात जाणे लागे मारुती तुते. तरी बा पाळी तुझी निश्चित आली आहे ती भोगिका. ऐसे म्हणता श्रीराम वहिला. मग म्या त्याते प्रश्न केला की दृढ कासोटी आहे मजला भेटी केवी कामरती. मग राम म्हणे बा ऊर्ध्वरेती आजपासुनी असे मारुती. तयाच्या बुभुक्कारे श्वास संगती गरोदर होती त्या स्त्रिया. तरी तू सकळ संशये सांडोन शैल्यदेशी करी गमन. तुझे ब्रह्मचारीपण ढळत नाही महाराजा. ऐशी वार्ता होता निशिती. मग म्या स्वीकारिले शैल्यदेशाप्रती. यावरी तुझे तेथेही स्त्रिया नृपती मेनका नामे विराजली. ती ते पृथ्वीची देशवार्ता एकीव झाली की पुरुषकांता. देशोदेशी उभयता रमता आले स्वइच्छे. देव दानव मानवासहित पशुपक्षी नागजात. सकळ स्त्री पुरुष उभयता इंद्रिये सुखे सुखावती. कामरती मंथनाकार रतीसी अर्पिती कामिक नर. ऐसा जाणोनी मनी विचार परमचित्ती शोभली. परी तिने मांडिले अनुष्ठान मना माझी काम वरोन. की प्रत्यक्ष होऊनी वायुनंदन रतिरत्न अर्पुत्या. ऐसा काम वरोनी चित्ती बैसलिये दृढ तपा परती. मांसा तोडोनी यज्ञकुंडी आहुती मम नामी अर्पितसे. ऐसे लोटले द्वादश वर्ष सकळ आटिले शरीर मांस. मग ती पाहोनी अति कृश प्रसन्न झालो मी तिथे. परी तिथे होता माझी भेटी पदी मौळी घालोनी मिठी. म्हणे अर्थ जो उद्भवला पोटी तो सिद्ध करी महाराजा. मग मी विचारिता झालो तिथे की कवण कामना सरिता भरिते. मज सांगोन अर्थ रसाते सुखसमुद्र मेळवी. ऐसे ऐकता वचनोत्तर म्हणे महाराजा वायुकुमार. तुझेनि स्त्रिया गर्भिती समग्र होऊनी मिरविली महाराजा. तरी तू सकळांचा प्राणेश्वर स्वरा ओपी बुभुक्कार. तरी ते नादे रतिनार सुख पावे सकळांसी. तरी नाद बुंदा सुखासना मैथुन रती धरी कामना. हे मार्ग सकळ देशकारणा स्वर्ग मृत्यू पाताळी. तरी का कर्म आमुचेची ओकट स्वप्नी दिसेना ऐसा पाट. तरी तू स्वामी आमुचा लोट ते सुख आम्हा मिरवी का. ऐसे वदता स्त्रिया भूषणी. मग मी बोलिलो तिथे लागोनी की ऊर्ध्वरेता जन्माहुनी दृढ कासोटी विराजिलो. जेथे उदर उदय झालो जठरी अंजनी ते उदरा दृढ कोपिनी माते प्राप्त शुभाननी कनक कासोटी ती असे. तस्मात दृढ इंद्रिय संपत्ती ढाळे लागले भांडार गर्ती. तेणे इंद्रिय व्यवहार शक्ती जगा माझे मिरवेना. म्हणून कामा ऊर्ध्वगमन श्वसक रतिकामद्रुम तुम्हा स्त्रियांचा रती आश्रम शांत तेणे पावतसे. तरी त्व तपाच्या श्रमध्वजा मच्छिंद्र नगरी विराजवू ओजा. ते चित्त दैव रतिकाजा काम भक्ती तुष्टेल. म्हणून मच्छिंद्र आहे कोण तरी तो प्रत्यक्ष कवी नारायण. त्व तपाच्या कामी बैसोनी फलद्रुम होईल की. ऐसे बोलोनी तीर्थावर्ती तुष्ट केले सकाम अर्थी. तरी तू जाऊनी मनोरथी तुष्ट करी महाराजा. ऐरू म्हणे ऊर्ध्वरेता माते कार्य हे निरोपिता. तरी ब्रह्मचर्यत्व समूळ वृक्ष आचवले जा जाईल. मी तो उदास कामशक्ती नोहे म्हणतील नाथपंथी. जती नामी जगद्विख्याती जगा माझी मिरविलो. तरी ऐशी कुकर्म रहाटी माते घडोनी येता जेटी. मग वाग्देवता निंदा दिवटी येऊनी जगी मिरवेल. यावरी आणिक सिद्ध जगी नाथपंथी आहेत योगी. तेही योगपंथी ते प्रसंगी विटाळ माझा करतील. यवन स्त्री संग अश्लाघ्य फार अपकीर्तीचे दृढ भांडार. सर्व विनाशी मोहनास्त्र स्वीकारावे हे वाटेना. स्त्रियांसंगे बहु नाडले अपकीर्ती जग मिरवले. आणि सर्व सुकृता आचवले रीते पोते तो वाताचे. पाहे अमरेंद्र झाला भग्न चंद्र मिरवला कलंके करून. समूळ राज्य विनाश रावण स्त्री लोभे नाडला तो. विधिसुताची ब्रह्म कासोटी तीही क्षणमात्रे झाली सुटी. साठ पोरे निर्मुनी पोटी दैन्य भाज्या करियेली. याची निंदी तदा तात अकर्म प्रवाही कन्येरत्न. विधी ऐसे नाम उचित अविधी वर्णे बुडविले. पहा तपी तो त्र्यंबक तपिया माझी असो अर्क. परी कामदरी असतोदक भिल्लिणी उदरी लुब्धला. तन्याय तपो जेठी काम रंभेच्या करोनी पोटी. आचवोनी तप घे नरोटी तन्यायची मिरवितसे. ऐसा विश्वामित्र तो अमित्र झाला याची नीती वदसी मला. परी वह्नी कामदरीचा व्याघ्र भया नांदविसी. ऐसे असोनी मच्छिंद्रवचन म्हणे बारे योगद्रुमन. ही अनादि राहटी पूर्ण भोग भोगिता निर्दोष. जैसे रामे मजला कथिले नव्याण्णव मारुती असे वदले. तन्याये तुम्ही भले नव्याण्णवावा ससी तू. तरी अनादि राहटी भोगिता झाला भामिनी वीस कोटी. मौनी नाथ येवोनी पोटी कीर्ती अर्क मिरवेल. तव तात तो उपरिचर वसु तो तव उदरी येईल वसु. कीर्ती ते मही प्रकाशु महाप्रचंड मिरवेल. ऐसे सांगोनी वायुसुत प्रसन्न केले चित्त दैवत. मग वर प्रदान वाणी ऋकारवंत मच्छिंद्रनाथा देतसे. जैसे शुक्रे अमित्रसुता प्रसन्न होऊनी चित्त सविता. देऊनी मंत्र संजीवन अर्था प्रभू लागी मिरविला. तेवी अमित्र कुळजा राज्य स्थापिले भक्ती काजा. नेणू विभीषण शत्रू अनुजा केला सरता चिरंजीव. तन्याये घातक वसू नेणोनी कामशरा पासू ऋकार ते समायासू अंजनीसुत पै केला. मग करोनी नमनानमन अवश्यपणे करिता गमन. अदृश्य पाहुनी वायुनंदन मच्छिंद्रनाथ चालिला. सहज चालिला महीपाठी अर्थी हिंगळा द्यावी भेटी. ऐसे गमोनी तया वाटी येऊनिया पोचला. तव ते शक्तिद्वारी रक्षक असती दक्षाचारी. अष्टभैरव कृतांत संगरी जिंकू पाहती कृतांता. आणि शतकोटी चामुंडा शंखिनी डंकिनी प्रचंडा. त्याही तीव्र ब्रह्मांडा ग्रासू पाहती कृतार्थपणी. यावरी अर्णव बहु कर्कश नाना पर्वत विशेष त्यात व्याघ्रादी सावजे रिस येऊ येऊ म्हणताती. म्हणे ते अर्णव सहज बोली परी नोहे कृतांताची बैसे पाली. की पूर्वी दानवांनी आणोनी ठेविली भये माया त्या ठाई. की ते अर्णव पाहता सहीज तैची देवतांचे तेज विरुनी जाय थोडे माज. नको नको म्हणूनी कंटक वन जाळिया संधी भयानक सावजे अपार मांदी. पाहता क्षणी कामना बुद्धी विरोनी जाय तत्काळ. तेथे न पावे वायुनंदन परम भयभीत मन. कृतांत पत्नीचे कानन भक्षील म्हणून पळतसे. असो ऐशी वात गोष्टी मित्र उदेल परमपाठी. की येथे संचरता रश्मी दाटी ग्रासील मग काय करू. येऊनी ते परी कानन पाहता रश्मी संचारू न देई सविता. असो ऐशी कानन वार्ता संकट भयाचे स्थान चित्ता ते. तेथे सिद्ध मुनी राव संचरेल आपुल्या प्रतापे गौरव. ती कथा रसज्ञ ज्ञानदेव श्री गुरु माझा वदेल की. तरी स्मृती ठेवोनी हेत प्राशन करा कथामृत. मग भवरोगाचे अपार भरिते दुःख क्लेश नांदेना. हा ग्रंथ केवळ चिंतामणी हरेल चित्ताची काळजी मुळी होनी. ते जैसे वृश्चिक दंशा लागोनी विष शोषी महाराजा. तरी होऊनी सद्विवेक सांडा कुटील व्रत तर्क निंदा दोष विघ्न भावुक सेवू नका सहसाही. निंदा शक्ती परमपाषाणी अतिरंजक नीच वदने. परी आमुची माया बहिणी पवित्र करील आम आमुते. जे या निंदेसी प्रतिपाळील तो सुखा अद्भुत आमचा स्नेही विपुळ. पादकमळाचे क्षालन करील वारंवार इच्छितसे. धुंडीसुत नरहरिवंशी मालू स्नेह करी निंदकासी. बहुत आयुष्य इच्छित्या मानवासी उपकार म्हणोनी. तरी असो सादर श्रोती तुम्ही न बैसावे तया पंगती. मालू तुम्हा ते हीच विनंती वारंवार करीतसे. स्वस्ती श्री भक्तिकथासार संमत गोरक्षकाव्य किमयागार सदा परिसुत भाविक चतुर तृतीयोध्याय गोड हा अध्याय तिसऱ्या ओव्या एकशे अठ्ठावन्न. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. नवनाथ भक्तिसार तृतीय अध्याय समाप्त.
नवनाथांच्या कृपेने ही सिरियल तुमच्यासाठी, ज्यांना वाचनासाठी वेळ नाही, प्रकृतीची अडचण आहे, प्रपंचाच्या जबाबदाऱ्या आहेत, अशा सर्व भक्तांसाठी श्रवण उपासना करण्यासाठी ही सिरियल मी आणलेली आहे. म्हणून दररोज अध्याय चुकू नका. या नवनाथ पारायण सिरियलमध्ये सामील व्हा, श्रवण करा, शेअर करा आणि इतर भक्तांपर्यंतही ही नाथ कृपा पोचवा. खाली कमेंटमध्ये नाथ महाराज की जय असे लिहा आणि पुढील अध्यायाच्या श्रवणासाठी चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. नवनाथांची कृपा तुमच्या घरी, मनात आणि जीवनात सदैव वसती करो. जय नाथ.